आदरणीय मंचावरती असणारे महाराज साहेब, त्याचबरोबर सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होतोय. एकदा घोषणा या छत्रपती शिवाजी महाराज की.
फलटणच्या विकासाचा फलटणच्या विकासाचा जाहीरनामा या ठिकाणी प्रकाशित होतोय. यानंतर मी विनंती करतो, बस नाम ही काफी है, बस नाम ही काफी है. फलटण तालुक्याचे भगीरथ आदरणीय श्रीमंत रामराजे निंबाळकर, रामराजे नाईक निंबाळकर आपल्या सर्वांशी बोलतायत. फलटण नगरीचे भगीरथ श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आठवण करूया जोरदार टाळी.
प्रथमतः या जिल्ह्याचे सुपुत्र, जरा ऐकून घ्या, वेळेचं भान ठेवा प्लीज. आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र दऱ्यासारख्या बारक्या गावातनं जाऊन ठाण्यात जाऊन भारतीय पातळीवरची प्रतिष्ठा आणि प्रतिमा ज्यांनी मिळवली, ज्यांना गेले कित्येक वर्ष मी ओळखतोय, विधानसभेत विरोधी पक्षातही बघितलंय, मंत्री म्हणूनही, सत्तेत सभापती म्हणूनही बघितलंय. सन्माननीय एकनाथरावजी, मला एक नेहमी प्रश्न पडायचा की आपण ठाण्याला एक आधुनिक शहर बसवलं, ठाणे जिल्ह्याचं कोर्ट कल्याण केलं, बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर, दिघे साहेबांच्या बरोबर प्रामाणिकपणे श्रद्धा ठेवून काम केलं. म्हणलं तुम्हाला खटकायचंय आणि म्हणलं तुम्हाला वाईट वाटायचंय की आम्ही सातारकरांनी आमचा सुपुत्र एवढा पुढे जात असताना आपण सातारकडे का दुर्लक्ष केलं, ते रहस्य आज संपलं. आज एकनाथराव कुठल्या पार्टीतर्फे नव्हे, सातारा जिल्ह्यापुरतं मी आपल्याला एकच सांगेन की आपल्यासारख्या श्रद्धाळू फलटणकरांना मी एकच उदाहरण देईन की मला माहीत नाही, आपले जावलनाथ, जावलीचं जावलनाथाचं मंदिर, शिंदेसाहेब रात्री दोन अडीचला येऊन तिथं पूजा करून तिथं झोपून पुढे गेलेले, असेही देवावर भक्ती ठेवणारे श्रद्धाळू व्यक्तिमत्व. आणि जिल्ह्याची एकंदरीत राजकीय सामाजिक परिस्थिती बघता आपल्या जिल्ह्याची ज्या संस्कृती होती ती नष्ट केली. आमच्यासारखी लोक आज आपल्याकडे बघत असताना या जिल्ह्याची संस्कृती आपल्याला परत आणायच्या दृष्टीने जे खंबीर नेतृत्व दिल्लीपर्यंत आपण आपलं तयार केलेलं आहे, ते नेतृत्व आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देईल आणि आपला जिल्हा पूर्ववत एक संस्कारित, ज्याच्यात गरीब श्रीमंत सगळेच राहत होते, इथं विचाराचं राजकारण होत गेलं तर धटिंगशाहीचं राजकारण कधी टिकलं नाही. इथं प्रशासकीय दहशतीचं राजकारण कधी टिकलं नाही. आणि हे जे वाढत चाललेलं सातारा जिल्ह्याचं सबंध राजकीय सामाजिक परिस्थिती घालवण्याचं एक काम जाणीवपूर्वक कुठला पक्ष करत नाही आहेत, काही या जिल्ह्यातल्या व्यक्ती करतायत. मलाही याविषयी त्यांच्याशी काही बोलायचं नाही, परंतु साहेब ही माझी अपेक्षा आहे. हा सांभाळलेला जिल्हा आहे, हा फलटण शहर हे सांभाळलेलं आहे. इथले कार्यकर्ते हे मुलासारखे आम्ही सांभाळलेले आहेत. आज नाही नाही गेले कित्येक पिढ्या आम्ही सांभाळलेले. मी आपल्याला या संबंधी जेव्हा भेटलो तेव्हा मी म्हणलं की साहेब आपण या, माझ्या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे की आपल्याबरोबर, परंतु आमच्या बाकी काही अपेक्षा नाही. मला स्वतःला कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा नाही. माझ्या लोकांनी, माझ्या नेत्यांनी तत्कालीन भरपूर मला दिलं आहे, त्याचा फायदाही सर सबंध जिल्ह्याला झाला. माझी अपेक्षा एकच आहे की आमचा घर सुरक्षित ठेवा, आमची मुलं बाळं सुरक्षित ठेवा. पोलीस चौकीचं राजकारण जर झालं तर आम्हाला जी ताकद लागते ती द्या, याच्या पलीकडे मला काही मागायचं नाही.
फलटणकर बंधूंनो, शिवसैनिकांनो, एक लक्षात घ्या की साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले तेव्हा मी सभापती होतो. मला मुंबईच्या घाटात एक कुठला तरी बोगदा काहीतरी ढासळलं होतं, काही वेळातून मी निघालो होतो मुंबईला. समोर बघितलं तर स्वतः मंत्री तिथं कामाच्या तिथं उभं. अहो, असा मंत्री मी आयुष्यात बघितले. काम चाललेलं असताना स्वतः मंत्री तिथं उभं राहून काम करून घेतोय आणि ही डेडिकेशन हे साहेबांच्याकडे बघितलं की खरं सांगू का साहेब, मला तुमचं कौतुक एकच वाटतं की आपण इतका चेहरा शांत आणि निर्विकार कसा ठेवताय मला जरा शिकवा. तर साहेब, काही काहीतलं झालेलं हे कार्यक्रम. आपण आलात सातारा जिल्ह्यात फलटण तालुक्यात, आपलं स्वागत करण्यासाठी राजकीय प्रोटोकॉल सगळे बाजूला ठेवून मी स्वतः उभं राहिलो. मी कुठल्या पार्टीत आहे आणि काय पार्टीत आहे हे सगळं मुंबईवर चर्चा होणार, पण तुम्ही एकच सांगेन की मग मी महायुतीत आहे. बाकीचं काय बोलून मला काय वेळ वाया घालवायचा नाही. शंभूराज आणि आमच्या घराची नाती सत्तावन्न सालपासून आहेत. आज योग आला की एकत्र काम केलं. शंभूराज, तुमचंही स्वागत. साहेब, एकच शब्द पाहिजे की आपण परत याल, आपण श्रद्धाळू आहात. फलटणच्या रामाचं आपण दर्शन घ्यायला वाड्यात येऊन आमच्याबरोबर सहभोजन करायला आपण याल, यावं हीच विनंती. जिल्ह्यात जे काय करायचंय ते आपण करू. जेवढी शक्ती ताकद ते कुठल्याही पार्टीत माझे शत्रू नाहीत. मला पटणं पटणारे लोक फक्त या जिल्ह्यात आहेत आणि त्यांना मी साहेबांच्या समोर सांगतो, माझं तुमचं पटणार नाही, माझं कुठल्या पक्षाशी भांडण नाही.
जास्त बोलून मी साहेब आपला वेळ घेणार नाही, कारण आपले सगळे कार्यक्रम मी बघतोय. असा मुख्यमंत्रीच बघितलेले, चार पाच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी काम केले. रात्री मी एकदा गेलो होतो, ही प्रचंड गर्दी. साहेब म्हणलं जेवताय कधी? नाही थांबा तुम्ही आला आपण जेवून घेऊ. मी आलो म्हणून ते जेवायला बसले, नाही तर मला शंभराला सांगत होते की कित्येक वेळा न जेवता जातात, काय वाटेल ते करता. साहेब लाखो लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं आहे. आमच्या श्रीरामाचे आशीर्वाद तर तुम्हाला मिळतीलच, पण त्याहीपेक्षा माझी समोर बसलेली लेकरे त्यांचं संरक्षण करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत. आपण आल्याबद्दल धन्यवाद. नाईक निंबाळकर कुटुंब हे नेहमी प्रामाणिक राहिलेलं आहे, ज्यांच्याबरोबर जातो. आणि शेवटचंच मी मला तुम्हाला सांगतो की कृष्णा महामंडळाचं यश जे आहे हे शिंदेसाहेब, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि मनोहर जोशी यांच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम झाला. आपल्याला माहीत नसेल, मी तुम्हाला सांगेन याचा सगळं इतिहास. लोक त्यांचे विचार थोडेसे आम्हाला अपरिचित आहेत, आपण थोडासा विचार थोडासा वेळ द्या, आमची लोक तुम्हाला आपलीशी करतील. पुढच्या वेळेस तुम्ही दरेगाव विसराल, परंतु आमच्या मतदारसंघातलं चणेश्वर चवणेश्वर कधी विसरणार नाही असं एक स्थळ आहे, ते मी नंतर बोलीन. आपलं स्वागत, धन्यवाद. थोडा वेळ देऊन मनमोकळेपणाने आपण बोलावं ही विनंती. जय महाराष्ट्र.